नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Dinbai शिक्षण संस्थेअंतर्गत मोहनाबाई कन्या शाळा दिग्रसच्या वतीने बेचाळीसव्या राज्यस्तरीय मराठी कृती सत्राचे आयोजन. दिग्रस येथील मोहनाबाई कन्या शाळेत दिनबाई शिक्षण संस्थेअंतर्गत बेचाळीसवे राज्यस्तरीय मराठी माध्यमिक शिक्षकांच्या कृती सत्राचे आयोजन दिनांक अठरा व एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला केले आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला त्या अनुषंगाने तसेच शिक्षकांचे उद्बोधन व विद्यार्थ्याचे मराठीबद्दलचे ज्ञान वृद्धिंगत होण्याकरिता दरवर्षी मराठी माध्यमिक शिक्षण संघातर्फे राज्यात राज्यात कुठे ना कुठेतरी कृती सत्राचे आयोजन करण्यात येत असते. त्या कृती सत्राच्या आयोजनाचा मान दिनबाई शिक्षण संस्थेला मिळाला आहे. तरी जनतेने याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दिनांक अठरा जानेवारीला कार्यक्रमाचे उद्घाटन, ग्रंथदिंडी, दुपारच्या सत्रात शोध निबंध व परिसंवाद, नामवंत लेखकांची उपस्थिती आणि बक्षीस वितरण समारंभाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. कार्यक्रमाला महाराष्ट्रातील माध्यमिक शिक्षक, साहित्यिक, लेखक, कवी उपस्थित राहतील. तरी मराठी रसिक बंधू भगिनींनी याचा लाभ घे घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले.
यावर्षी बेचाळीसावे राज्यस्तरीय मराठी माध्यमिक शिक्षकांचे कृतीसत्र आपल्या दिग्रसला मिळाले आहे. हा आपल्यासाठी फार मोठा सन्मान आहे. विदर्भातल्या एका छोट्याशा गावामध्ये राज्यस्तरीय कृतीसत्र होणार म्हटलं तर आपण सर्वजण खरंच या सुवर्ण क्षणाचा आनंद घेणार आहोत. दिनांक अठरा आणि एकोणवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला हे कृतीसत्र ठरलं आहे.
हेलो।
अठरा तारखेला सकाळी नऊ वाजता ग्रंथदिंडीने सुरुवात होईल.
हाँ जी।
ग्रंथदिंडीसाठी आपण दिग्रसमधल्या सर्व शाळांचा सहभाग करून घेणार आहोत.
हाँ हाँ। जी।
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सोशल इश्यू इश्यूजवर ग्रंथदिंडी सादर होईल.
हाँ हाँ, ले लिया ले लिया जी।
त्यानंतर दुपारी दोनला उद्घाटन असेल. पुढे कृतीसत्राच्या अध्यक्षांचं भाषण, शोध निबंध आणि वऱ्हाडातल्या कवींचं कवी संमेलन असेल.
आप ही तो व्हाट्सएप पे
इथे पहिला दिवस संपतोय. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजतापासून दिग्रसमधल्या सर्व शाळेतील दहा विद्यार्थ्यांचा प्रत्येकी दहा विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन आपण गटचर्चा करतो आहे.
आप व्हाट्सएप पे भेजो बायोडाटा।
दहावीची कृतीपत्रिका सोडवताना येणाऱ्या अडचणी, त्या अडचणी सोडवण्यासाठी, त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी राज्यभरातले शिक्षक असतील आणि ते या कृतीसत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेतील.
आप बायोडाटा भेजिए मेरे को व्हाट्सएप पे।
त्यानंतर शोधनिबंध आहे आणि पाठ्यपुस्तकातले लेखक दिसतात कसे, असतात कसे, हा प्रश्न नेहमी मुलांना पडतो आणि म्हणून लेखक आपल्या भेटीला असं एक सेगमेंट याच्यामध्ये असणार आहे. त्यानंतर यावर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्यानिमित्ताने एक परिसंवाद आहे. पुन्हा एक शोधनिबंध आहे. व्याकरण हा विषय तसा कंटाळवाणा वाटतो मुलांना, पण याला मनोरंजनात्मक पद्धतीने कसं शिकवायचं यासाठी शिक्षकांचं उद्बोधन करणारा एक शोधनिबंध गोंदिया जिल्हा सादर करणार आहे.
मला वापस लगा था वापस.
त्यानंतर वर्षभरामध्ये शिक्षकांच्या काही स्पर्धा घेण्यात आल्या होत्या, निबंध स्पर्धा, लेखक आणि कवी म्हणून त्यांनी लिहिलेली पुस्तकं यांना मिळालेल्या बक्षिसांचं वितरण असेल आणि इथेच कार्यक्रमाची सांगता होईल.
या पत्रकार परिषदेला संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार बंग, उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप मेहता, मोहनाबाई कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता नगराळे उपस्थित होत्या. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.